बेस्टमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वरती आंदोलन करण्यात येत आहे. समान कामाला समान वेतन द्या या प्रमुख मागणीसाठी मुंबईतील Azad Maidan मध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे आणि याच संदर्भात आंदोलनकर्त्यांचे नेते Shanshak Rao यांच्याशी संवाद साधलाय.
बी एस टीने जे कॉन्ट्रॅक्ट्स दिलेले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर्समार्फत बी एस टीची सेवा देणारे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः <clears throat> पिळवणूक केली जाते. त्यांना जे त्यांचा अधिकार आहे तो दिला जात नाही. कायदा सांगतो की समान कामाला समान दिल समान दाम दिला गेला पाहिजे. म्हणजेच जर बी एस टीमध्ये कोण परमनंट ड्रायव्हर किंवा कंडक्टर असेल त्यांच्या एवढाच पगार आणि त्यांच्या सेवा शर्ती या कॉन्ट्रॅक्टर मार्फत बी एस टीच्या सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. पण गेले अनेक वर्षापासून हे कॉन्ट्रॅक्टर काही देत नाही आहेत अक्षरशः. म्हणजे जर आज कोणी नवीन बी एस टीमध्ये परमनंट म्हणून ड्रायव्हर किंवा कंडक्टर लागला तर किमान त्याचा पगार पस्तीस हजार असला पाहिजे. पण हे कॉन्ट्रॅक्टर्स कर्मचाऱ्यांना सोळा हजार आणि एवढंच देतात, सोळा सतरा हजार देतात ड्रायव्हरांना आणि बस कंडक्टर्सला मात्र बारा आणि तेरा हजार रुपयेच मिळतात. जे ही अक्षरशः पिळवणूक आहे आणि याच्या विरोधात आज हा इकडे एका दिवसाचा मोर्चा आम्ही काढला आणि माननीय आयुक्त साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी बी एस टीच्या महाव्यवस्थापकांना सांगून सर्व जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना बोलवून चर्चा म्हणजेच वाटाघाटीची सुरुवात त्यांनी करावी. माननीय आयुक्त साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन तसं मेसेज पाठवलेला असं आम्हाला माहिती आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये माननीय महाव्यवस्थापकांना सुद्धा आम्ही जाऊन भेटू, त्यांनाही वेगळं निवेदन देऊ. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जाऊन आम्ही भेटून निवेदन देणार आहोत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.